लोकसभा निवडणुकीचं सात तारखेला मतदान झालं आणि ह्या मतदानामधला आजचा एक कौल जो आम तुम आम्हाला तो दिसतोय तो निश्चितपणे हा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे शिवसेना शिवसेनाप्र बाळासाहेब ठाकरे आणि कोकणचं वेगळं नातं आहे आणि या कोकणाने आत्तापर्यंत शिवसेनेला भरभरून दिलेलं आहे मागील काळाचा विचार केला तर सुरेश प्रभूंना या जनतेने निवडून दिलं नंतर शिवसेनेकडून त्यानंतर विनायकराव साहेबांना दोन हजार चौदा दोन एकोणीस साली निवडून दिलं आणि दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये या मतदार निश्चितपणे माझ्या माहितीप्रमाणे अडीच लाखाच्या प्रकार निवडून देतील हा मला विश्वास या ठिकाणी आहे बासष्ट टक्के मतदान झालेलं आहे त्यातलं जास्तीत जास्त मतदान आणि मताधिक्य हे आम्हाला मिळेल हा मला विश्वास आहे यावेळेचं मतदान हे जातीवरती धर्मावरती झालेलं का वाटतं नाही जाती धर्मावरती मतदानाचा काय मुद्दाच नाही आहे दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींची लोकप्रियताची रोज थोडी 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 करत लयास गेलेली आहे त्यांनी घेतलेले विविध निर्णय ते मुस्लिम धर्माबद्दल असतील समाजाबद्दल असतील बौद्ध समाजाची डॉक्टर बाबासाहेबकर घटनेबद्दल असतील हे अनेक जे जे विषय आहेत ते त्या विषयाची गोळाबेरीज केली तर निश्चितपणे या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा आमचं देशामध्ये इंडिया महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी निश्चितपणे वरचढ दिसणार आम्हाला विश्वास आहे महाराष्ट्रामध्ये काय बघताय मी काय महाराष्ट्रचा नेता नाही आहे पण एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा एक उपनेता म्हणून सांगू इच्छितो की अठ्ठेचाळीस जागा या महाराष्ट्रामध्ये आहे महाविकास आघाडी त्या ठिकाणी जवळजवळ पंचेचाळीसच्या पुढे सरकेल असं माझं स्वतःचं मत आहे मागील लोकसभेच्या मी नेतृत्व करतो त्या अनुषंगाने आज आपण विचार केला तर गेल्या जो सालच्या निवडणुकीमध्ये खासदार साहेबांना मताधिकार मिळालं होतं तेहतीस हजाराचं या निवडणुकीमध्ये निश्चितपणे दुप्पट सासष्ट हजारच्या पुढे जाईल हा मला विश्वास आहे नॉट रिचेबलचा काय फायदा नाही नॉट रिचेबल असं तुमच्यानं मी ऐकलेलं आहे परंतु मी आपल्या माध्यमातून त्यांना संध्याकाळी मतदान करताना मी मतदान बघितलेलं आहे दिवसभरामध्ये त्यांनी मतदान केंद्रामध्ये गाठीपेठी घेतल्या असंही मला समजलं आणि शेवटी ते विरोधी पक्षाचे एक नेते आहेत त्यामुळे तो त्यांचा विषय असतो परंतु आम्हाला एवढं माहिती आहे की या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं वर्चस्व राहणार आणि सध्या राजापूरमध्ये प्रमोद जाठारांकडे सगळ्या राजापूर, राजापूर लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली होती भविष्यामध्ये ते तिथले कॅन्डिडेट असं बोललं जातं त्याबद्दल तुमचं राहिलं समोरचा पक्षाचा उमेदवार आमच्यासमोर कोणतरी येणार तो कोणी येऊ हो दे माझा विश्वास माझ्या शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवरती आहे आम जनतेवरती आहे माझ्यासमोर कोणी उमेदवार आला तर निश्चितपणे या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या मी चौकार मारणार हा मला आत्मविश्वास आहे किरण सामंत हे भविष्यातले खासदार असतील असं आपलं एक काल वक्तव्य पाहायला मिळालं सोशल मीडियावरती ते खरं आहे का काय सांगाल किरण सामंत हे शिंदे गटाचे नेते आहेत कोकणामध्ये त्यांचं निश्चितपणे चांगल्या तऱ्हेचं संपर्क आहे चांगल्या तऱ्हेचं काम आहे असं माझं मत आहे समोरच्या पक्षाच्या माणसाची सुद्धा आपण दाद दिली पाहिजे आणि म्हणून असं एक नेतृत्व खासदार म्हणून लोकसभेमध्ये जायला पाहिजे असं माझं मत आहे आणि म्हणून भविष्यातल्या कालखंडामध्ये हा लोकसभा मतदारसंघ हा आमचाच आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ह्याच्यावरती तयात भविष्यामध्ये वर्चस्व हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं पक्षाचं राहणार आणि अशा एका नेतृत्वाला राज्यसभेच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे नेते मंडळी संधी देतील हा मला विश्वास आहे